नमस्कार मित्रांनो, माझ्या Cricket Cuisine Caravan चॅनलवर आपलं स्वागत करतो. मी आत्ता दुबईला आहे, कारण चॅम्पियन्स ट्रॉफी कव्हर करायला आलो आहे. तुम्हाला सांगितलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये. आणि आत्ता भारताने बांगलादेशला हरवलं आहे, पहिला सामना जिंकला आहे मागच्या दुबईच्या स्टेडियममध्ये आणि भारताने या स्पर्धेत आपली सुरुवात तर चांगली केली आहे. सामना जिंकला आहे नक्कीच, पण मला तुम्ही विचाराल ना तर मला या विजयाची मजा जेवढी हवी होती तेवढी आली नाही, कारण हा कन्व्हिन्सिंग असा विजय नव्हता. याचं कारण असं की एक क्षण असा होता की आपण बांगलादेशला अक्षरशः ठेचलं असतं. म्हणजे पस्तीसला पाच असताना रोहित शर्माने तो झेल सोडला झाकीर अलीचा, तेव्हा पस्तीसला सहा झाल्या असत्या तर बांगलादेश इथनं बाहेरच आलं नसतं. अक्षर पटेलची हॅट्रिक चुकली. एक एक हा प्रत्येक गोलंदाजाचं एक स्वप्न असतं हॅट्रिक मिळवायचं, ते अक्षरशः हातातला झेल सोडला रोहितने आणि चुकली. त्यामुळे त्याने पुढे अडुसष्ट धावा काढल्या. हार्दिक पंड्याने झेल सोडला हृदयचा, तो चोवीसवर होता, त्याने शतक ठोकलं. आणि या दोघांची भागीदारी बघाल तर एकशे चोपन्न धावांची भागीदारी सहाव्या विकेटकरता गेली. म्हणजे बांगलादेश पस्तीसला पाच ते पस्तीसला सहा आणि म्हणजे शंभरच्या आत गुंडाळलं असतं आणि आपण अगदी एकतर्फी विजय मिळवला असता. तिथून ते दोनशे अठ्ठावीसपर्यंत गेले. मग आपली फलंदाजीमध्ये रोहित शर्माने सुरुवात चांगली केली पण तो बाद झाला. कोहलीचा फॉर्म परत चिंतेचा विषय वाटेल असा खेळत होता. हे सगळ्या गोष्टींना आपण उगाचच बाहेर आल्या. त्यापेक्षा आपण कन्व्हिन्सिंग विजय घेऊन जर का पुढे पाकिस्तानला खेळायला गेलो असतो ना तर जास्ती चांगलं झालं असतं. ठीक आहे, विजय मिळाला, विजय विजय असतो. आता आपलं लक्ष असेल ते पाकिस्तानचं, पण या विजयात मी म्हणेन आपल्याला बांगलादेशच्या काही चुकांचा पण हातभार लागला. पहिली म्हणजे बांगलादेशचा जो कर्णधार शांतो, त्याने सामना नाणेफेक जिंकून बॅटिंग घेतली. आता इथे बघाल ना तर फ्लडलाईट्समध्ये खेळणं थोडंसं सोपं असतं, बॅटिंग करणं थोडं सोपं असतं आणि इथे दव पडत नाही. म्हणजे काल इथे पाऊस पडला तरी हवेत मॉइश्चर नाही, त्यामुळे ते मॉइश्चर कंडेन्सेशन होऊन रात्रीच्या थंड हवेत त्याचं दव होणं वगैरे ही जी प्रक्रिया असते तशी काही इकडे भानगडच नसते. त्यामुळे त्याने टॉस जिंकून फलंदाजी घेतली, आपल्या पथ्यावर पडलं. दुसरी गोष्ट, त्यांचा जो अत्यंत फॉर्मात असलेला गोलंदाज नाहिद राणा, त्याला त्याने घेतलं नाही. आणि तुम्ही बघाल तर भारतीय फलंदाजी जर का कुठे ढेपाळली असती ना तर ती फक्त वेगावर, आणि या वेगाकरता आपण आपल्या राणाला घेतलं आणि त्याने पण चांगली गोलंदाजी केली. म्हणजे अर्शदीप घेऊ अशी खात्री होती, तेव्हा राणाचं अकरा जणातला समाज बघून जरा अशा भुवया उंचावल्या होत्या, पण आपल्या राणाने दाखवून दिलं त्याची कमाल. तर या ज्या काही चुका आहेत ना त्याही आपल्या पथ्यावर पडल्या. असो, विजय तर मिळाला आहे, आपण स्पर्धेत सुरुवात चांगली केली आहे. आता पाकिस्तानवर प्रचंड दडपण असेल, कारण न्यूझीलंडकडनं ते हरलेत. आपल्याला एक विजय आपल्याला सेमीफायनलचा दरवाजा उघडू शकतो आणि तो पाकिस्तानविरुद्ध असला आणि न्यूझीलंडने बांगलादेशला हरवलं तर पाकिस्तान स्पर्धेतून बाहेर होईल. तर पाकिस्तानकरता जीवनमरणाचा प्रश्न झाला आहे. या सामन्याकरता त्यांच्यावर दडपण नक्कीच जास्ती असेल.
या विजयाने आपला आत्मविश्वास नक्की सुधारला असेल. पण जाता जाता एवढं सांगतो, हा विजय जरा अजून कन्व्हिन्सिंग असताना तर आपण अजून ताठ मानेने आणि प्रचंड आत्मविश्वासाने पाकिस्तानशी खेळायला रविवारी उतरलो असतो. असो, आता ही जी गर्दी मागे आता घरी चालली आहे सगळी, याच्या दुप्पट गर्दी, कारण आज स्टेडियम भरलेलं नव्हतं, तुम्ही बघितलं असेल टी व्हीवर, दुप्पट किंवा खचाखच भरलेलं असेल रविवारचा, कारण सगळ्यांना आता उत्सुकता लागली ती भारत पाकिस्तान. म्हणजे मी जगाच्या पाठीवर अनेक ठिकाणी भारत पाकिस्तान लढती बघितल्या आणि कुठेही भारत पाकिस्तान कुठच्याही फॉर्मॅटमध्ये खेळत असले तरी प्रेक्षकांचा उत्साह तेवढाच असतो आणि तो एक म्हणजे सामना म्हणजे काय म्हणतात तो, त्याचं वर्णन करणं असं पटकन शक्य होणार नाही, इतकी त्याची एक हाय व्होल्टेज सामना असतो तो. तर सगळ्यांना आता उत्साह आहे, उत्सुकता आहे ती रविवारची. आपण परत भेटू Cricket Cuisine Caravan चॅनलवर, मी तुम्हाला भेटत राहीन. आता उद्या परवा मला जरा सुट्टी आहे, म्हणजे काय भारताचे सामने नाही, त्यामुळे मी दुबई फिरणार आहे आणि दुबईतल्या चांगल्या चांगल्या खायच्या गोष्टी बघू आपण, दुबईतल्या गोष्टी बघू. मग थोडक्यात क्रिकेट आज झालं, क्युझिन बघू, कारवा चालूच आहे आणि असे वेगवेगळ्या ठिकाणी आपण जाऊन भेटत राहू. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब जरूर करा Cricket Cuisine Caravan चॅनलला आणि भेटत राहू आपण. धन्यवाद.